तर मित्रांनो, नमो शेतकरीचा 6वा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे व तसेच शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा जे काही 6वा हप्ता मिळणार आहे ते 2000 रुपये मिळणार आहे का, 6व्या हप्त्यामध्ये कोणती वाढ करण्यात आली, संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही PM किसान योजना आहे त्याच योजनेच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरीचा 6वा हप्ता आपल्याला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, PM किसानची जी काही पॉलिसी आहे त्याचप्रमाणे नमो शेतकरीची पॉलिसी की दर 4 महिन्याला तुम्हाला 2000 रुपये प्रति शेतकरी मिळत होती. शेतकरी मित्रांनो, आता जे काही शेतकरी आहेत, नवीन नवीन शेतकरी या योजनेला जोडत आहेत, नवीन नवीन अटी पण या योजनेला जोडत आहेत. त्याचप्रमाणे आता मागे काही दिवसाखाली एक अट आली ती म्हणजे की KYC बंधनकारक, जी की तुम्ही पूर्ण केलीच असेल. आता शेतकरी मित्रांनो, KYC केल्यानंतर तुम्हाला आता पुढच्या जे काही 7वा हप्ता येणार आहे त्यासाठी पण एक अट मानलेली आहे सरकारने. जे काही फार्मर ID म्हणून जे काही ओळखपत्र तुम्हाला करायचं आहे ते खूपच बंधनकारक करण्यात येणार आहे जे काही 7वा हप्ता आहे त्यासाठी, आताच नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी फार्मर ID केल्यानंतर शेतकऱ्यांना विविध नवीन नवीन योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, वळूया आपल्या मेन मुद्द्याकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नमोचा 6वा हप्ता जी की आपल्याला 2000 रुपये किंवा 3000 रुपये मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, विधानसभेची निवडणूक जेव्हा चालू होती त्याच प्रचारबाजीमध्ये नमोचा खूपच मोठा उल्लेख करण्यात आला होता व त्या नमोविषयी खूपच मोठी जी काही घोषणा होती ती देण्यात आली होती. ती म्हणजे की शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेमध्ये खूप मोठी वाढ करण्यात येईल. तर नेमकी ही वाढ करण्यात आलेली आहे का तुम्हाला नमोचा 6वा हप्ता वाढून मिळणार आहे? तर भेटू आपले जे काही नमोचा 6वा हप्ता मिळणार आहे तुम्हाला, जे काही शेतकऱ्यांना आश्वासन दिले ते त्याच्याहून तर अद्याप कोणतीही वाढ करण्यात येईल असं सांगितलं गेलं नाही. पण शेतकरी मित्रांनो, बरेचसे जे काही कृषी अधिकारी, जे काही आपले नमोचे अधिकारी कर्मचारी आहेत ते त्यांच्याद्वारे सांगण्यात आलेले आहे. जे काही नमोची पॉलिसी आहे त्या पॉलिसी दरम्यान तुम्हाला 3000 रुपयाची वाढ करण्यात येणार आहे. म्हणजे की प्रति हप्ता तुम्हाला 3000 रुपये येणार आहे. म्हणजे की तुम्हाला वर्षात 3 हप्ते मिळतात, जे की तुम्हाला आता इथून पुढं वार्षिक लाभ 9000 रुपये नमोपासून मिळू शकतो. अशा प्रकारची ही माहिती होती जी की तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आता तुमचे काम आहे की जे काही मित्र असतात, पाहुणे असतात, भाऊबंध असतात त्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा. व ते शेतकरी मित्रांनो, जे काही PM किसानची 19वी किस्त आहे ती पण नमो शेतकरी संघ भेटू शकते, मिळू शकते. कारण की शेतकरी मित्रांनो, मागील जे काही नमोची 5वी व PMची 18वी जो या दोन्ही संघच मिळाल्या होत्या, त्याचप्रमाणे आता नमोची बी तुम्हाला PM संघच मिळू शकते. ही अशा तंत्रज्ञानाचा अंदाज आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो जे काही तुम्हाला हप्ता आहे तो 2000 रुपये नाही तर 3000 रुपये मिळू शकतो, जी की तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.